वसंत पंचमीच्या दिवशी सन 1952 साली स्थापन झालेल्या पुणे पीपल्स cooperative bank limited Pune अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहे. त्यानिमित्त शुक्रवार 23 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता गणेश कला क्रीडा रंगमंच येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून अमृत महोत्सवानिमित्त बोधचिन्ह अनावरण आणि पुणे पीपल्स पुरस्कार प्रदान सोहळा होणार आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष श्रीधर गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पत्रकार परिषदेला बँकेचे उपाध्यक्ष बिपिन कुमार शहा, व्यवस्थापकीय समिती अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मोहिते, संचालक CA Janardan Randive, Babanrao Bhegade, Subhash Nade, doctor Ramesh Sonawane, Subhash Gandhi, Milind Wani, Vaishali Chhajed, Nisha Karpe, Sanjeev Asawale, doctor Vishwanath Jadhav, स्वीकृत तज्ज्ञ संचालिका श्वेता ढमाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय भोंडवे, व्यवस्थापकीय मंडळ सदस्य CA Ajinkya Randive, Kaustubh Begade, Uday Jagtap, Rajendra Gangurde, Arun Dahake आदी उपस्थित होते. कार्यक्रमात अमृत महोत्सवाच्या बोधचिन्हाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते होणार असून मनोरुग्ण महिलांसाठी आजोड कार्य करणाऱ्या माऊली सेवा प्रतिष्ठान अहिल्यानगरचे संस्थापक डॉक्टर राजेंद्र धामणे व डॉक्टर सुचेता धामणे यांना पुणे पीपल्स पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. रुपये 1,01,000चा धनादेश, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. राज्याचे सहकार आयुक्त व सहकारी संस्था निबंधक दीपक तावरे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला असणार आहे. व्यवस्थापकीय समिती अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मोहिते म्हणाले, छोटे उद्योजक, छोटे व्यापारी व ठेवीदार यांना हक्काचे ठिकाण वाटावे, आधार वाटावा याकरता 31 जानेवारी 1952 वसंत पंचमीच्या दिवशी पुणे पीपल्स बँकेची स्थापना झाली. ही केवळ बँक न राहता समाजसेवेचे व्रत व्हावे, जनसामान्यांचा तो एक विश्वस्त न्यास असावा या भूमिकेतून बँक सुरू झाली. तसेच आज अखंड 74 वर्षे व्रतस्थपणे खातेदारांच्या सेवेत कार्यरत आहे. यंदा अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करताना उपस्थितांसाठी खास मनोरंजनपर संकर्षण वाया स्पृहा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आल्याचं मोहिते यांनी सांगितलं. बँकेचे अध्यक्ष श्रीधर गायकवाड म्हणाले, संचालक मंडळाच्या नेतृत्वाखाली गेल्या 17 वर्षात एकूण व्यवसाय 400 कोटींवरून 2750 कोटी इतकी प्रगती केली आहे. 0% NPA, सभासदांना 12 ते 15% दराने लाभांश ही बँकेची वैशिष्ट्य असल्याचं त्यांनी सांगितलं.
पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक ही 23 जानेवारी वसंत पंचमीच्या दिवशी 75 वर्षात पदार्पण करत आहे. या 75 वर्षाच्या निमित्तानं या वर्षाचा शुभारंभ, त्या 75 वर्षाच्या लोगोचा अनावरण आणि या निमित्तानं बँकेचा जो पुणे पीपल्स पुरस्कार आहे, या पुणे पीपल्स पुरस्काराचं वितरण हा कार्यक्रम 23 जानेवारी रोजी गणेश कला क्रीडा केंद्र येथे होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता हा कार्यक्रम आहे. या वर्षीचा पुरस्कार जो आहे ते डॉक्टर राजेंद्र धामणे आणि त्यांच्या पत्नी सुचेता धामणे यांना देणार आहोत. हे दाम्पत्य जे आहे ते गेले अनेक वर्ष वेडसर मनोरुग्ण महिलांसाठी विशेषतः काम करत आहे. या कामासाठी त्यांना आपण हा पुरस्कार देतो आहोत. या पुरस्काराच्या निमित्तानं आणि अमृत महोत्सवाच्या निमित्तानं बँकेने वर्षभर निरनिराळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्या कार्यक्रमामध्ये आरोग्य शिबिर असतील, सभासदांचे मेळावे असतील, सहकारावर चर्चासत्र असतील, त्याचप्रमाणे क्रिकेट स्पर्धा, सभासदांच्या क्रिकेट स्पर्धा असतील, असे अनेक कार्यक्रम पुढच्या वर्षाभरात आम्ही घेणार आहोत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं सभासद, खातेदार यांच्यामध्ये बँकेच्या प्रती एक संवेदना जागृत करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
नमस्कार, श्रीधर गायकवाड, अध्यक्ष, पुणे पीपल्स बँक. पुणे पीपल्स बँकेचे अमृत महोत्सवाच्या वर्षामध्ये आरंभ होत असताना बँकेने अनेक संकल्प केलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही आता ह्या पुढील एक वर्षामध्ये 500 कोटीने बिझनेस वाढवायचं ठरवलं आहे व पुढील 2 वर्षामध्ये आम्ही 4000 कोटीचा टप्पा पार करू अशी आम्हाला खात्री आहे. तसेच आम्ही आता डायरेक्ट मेंबरशिपसाठी लवकरच आम्हाला ती आम्हाला मिळेल व शेड्यूल बँकेचा दर्जाही आम्ही मिळवण्याचा प्रयत्न पुढील 4-6 महिन्यात करणार आहोत. हे करत असताना सभासदांसाठी खास काही योजना आणता येतील का याच्यावरही विचार झाला व त्या दृष्टीने सभासदांसाठी आम्ही 7.50 डिपॉझिटवर आम्ही आता रेट देत आहोत व सिनियर सिटीजनसाठी 7.75 देत आहोत. तसेच सभासदांसाठी व्हेकल लोनसुद्धा अगदी अल्प दरात म्हणजे 7.75 या दराने आम्ही पुढे त्यांना देत आहोत. नवीन 4 शाखा चालू करण्याचं उद्दिष्ट आम्ही आता या वर्षामध्ये ठेवलेलं आहे, ते आम्ही निश्चितच करू. तसेच हे 4 शाखा हे करत असताना चांगलं बँकिंग देण्यासाठी इंटरनेट बँकिंग पण आम्ही आता लवकरच चालू करत आहोत. सध्या बँकेचं मोबाईल बँकिंग, नॅश, RTGS, NEFT अशा अनेक सुविधा बँकेमध्ये उपलब्ध आहेतच. तर सभासदांसाठी चांगलं काम करण्यासाठी जे काही आम्हाला करता येईल हे आता सध्याचं संचालक मंडळ पूर्णपणे प्रयत्नशील राहून काम करेल.